मी आणि आई असं आम्ही दोघी ना खूप काळ राहिलो एकत्र. आईचं आई पण तिने मला बहाल केलं होतं आणि मी ते खूप एन्जॉय करत होते. मला तेव्हा लक्षात आलं, यार आपण ना वेळच देत नाही आपल्या माणसांना. मला त्या गोष्टीचं असं खूप कधी-कधी वाईट वाटतं, की यार आ- एवढं कौतुक होतंय, पण आपला माणूस नाही.
इतकी स्ट्रॉंग व्यक्ती कुठेतरी एका ठिकाणी हळवी होतच असेल.
हं.
आणि तुझ्या तुमचा हळवा कोपरा म्हणजे आई, प्रत्येकाचाच असतो.
हं, हं.
ज्या वेळेस ती व्यक्ती आयुष्यातून जाते त्यावेळेस कोणताही स्ट्रॉंग व्यक्ती हा कोलमडतोच.
हं.
तेव्हा स्वतःला सांभाळणं फार डिफिकल्ट असतं. मग तेव्हा वडीलही गेले, भाऊही गेला, आई नाही, मग छाया एकटीच होती.
हं.
तो फेज काय होता आयुष्यातला?
हां, म्हणजे आई माझी आत्ताच अ, ऑगस्टमध्येच गेली. <clears throat> अ, हं, म्हणजे आईचं आणि माझं अ, जरा अ, जास्तच होतं. म्हणजे तर बाकीच्या मुलींचं कसं असतं ना, की एक अ, एक अ, सर्टन एज नंतर म्हणजे आपण कामधंद्याला बाहेर पडतो किंवा एका सर्टन एज नंतर लग्न करून मुली मग त्यांचा एक वेगळा संसार आणि असं सगळं असतं. अ, माझ्या बाबतीत तसं झालं नाही. म्हणजे मी काही लग्न अ, केलं नाहीये, त्यामुळे माझ्या मी आणि आई असं आम्ही दोघी ना खूप काळ राहिलो एकत्र. त्यात मग नंतर मग अ, आईला थोडं विसरणं वयाप्रमाणे वगैरे सुरू झाल्यानंतर ना, म्हणजे म्हटलं ना, ते आईचं आई पण तिने मला बहाल केलं होतं आणि मी ते खूप एन्जॉय करत होते, म्हणजे खूपच. आणि लॉकडाऊनच्या काळात ना आम्ही जास्तच, म्हणजे मला तेव्हा लक्षात आलं, यार आपण ना वेळच देत नाही आपल्या माणसांना. आणि म- माझ्या लक्षात आलं, की लॉकडाऊनच्या आधीची आई आणि लॉकडाऊनमध्ये जेव्हा मी सतत तिच्या आजूबाजूला जेव्हा राहत होते ना, जमीन आसमानाचा फरक पडला होता त्याच्यात. की मी विचार करायला लागले, की अरे आई अ, आईला कशात मजा येईल, आईला कसा आहे ना टाइमपास मस्त होईल. मग मी ती लहानपणी अ, तिच्या मैत्रिणीबरोबर काय खेळायची, काय नाही. आम्ही त्या आम्ही बोलायचो त्या कवड्यांनी खेळतो म्हणून. गारगोटी काय बोलतात त्याला? ते सागरगोटी. तर त्याने खेळायचो. मी आईचे बरेच व्हिडिओ लॉकडाऊनमध्ये अ, करून ठेवले. म्हणजे मला नादच लागला होता सो. तर अ, होतं असं खूप, म्हणजे माझी आई असं माझं बाळ झालं होतं. तर अ, आता ती गेली, पण मी ती होती आता अ, शहाऐंशी वर्षाची. पण ते ना असं होतं ना, की आपली आई कितीही वय झालं तरी असं होतं, की नाही यार माझी आई अ, म्हातारी नाही झाली आहे. <chuckles> पण मग अ, अचानक असं झालं. आता आपण ह्या विषयावर नको बोलूया जास्त. पण मी आता ठरवलं, की माझी आई माझ्याबरोबर आहे. बस आहेच म्हणजे ती, की ती प्रत्येक क्षणी माझ्याबरोबर असते. आणि माझा दिवस तिच्यापासून आजही सुरू होतो. म्हणजे मला हा हा विचारच करायचा नाही की आई नाही आहे. माझी आई आहे. बोलतात ना की अ, प्रत्येक गोष्ट तुमच्या नशिबात असावी लागते. सो आधी सुरुवातीला तर म्हणजे आईला ह्यातलं काही कळतच नव्हतं जास्त आणि तेव्हा मी जास्त कामही करत नव्हते. पण अ, मी काम करायला लागले तोपर्यंत आई असं थोडंसं विसरायला लागली होती. सो मला त्या गोष्टीचं असं खूप कधी-कधी वाईट वाटतं की यार एवढं कौतुक होतंय, पण आपला माणूस नाही. ठीक आहे. तर <laughs> पण तिचं असणंच माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं होतं. पण ठीक आहे. <laughs>
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.